ओम शांती. आज आहे एकोणतीस चार दोन हजार पंचवीस ची मुरली. महावाक्य आहे, गोड मुलांनो, हा तुमचा अतिशय अमूल्य जन्म आहे. याच जन्मामध्ये तुम्हाला मनुष्यापासून देवता बनण्यासाठी पावन बनण्याचा पुरुषार्थ करायचा आहे. प्रश्न आहे, ईश्वरीय संतान म्हटले जाणाऱ्या मुलांची मुख्य धारणा कोणती असेल? उत्तर आहे, ते आपसामध्ये खूप खूप क्षीरखंड होऊन राहतील, कधी लून पाणी अर्थात खारे पाणी होणार नाही. जे देह अभिमानी मनुष्य आहेत ते उलटे सुलटे बोलतात, भांडण तंटे करतात. तुम्हा मुलांमध्ये ती सवय असू शकत नाही. इथे तुम्हाला दैवी गुण धारण करायचे आहेत, कर्मातीत अवस्थेला प्राप्त करायचे आहे. धारणेसाठी मुख्य सारांश आहे. पहिला पॉइंट आहे, अंतर्मनामध्ये आपली तपासणी करायची आहे. मी बाबांच्या आठवणीमध्ये किती वेळ राहतो? दैवी गुण कितपत धारण केले आहेत? माझ्यामध्ये कोणता अवगुण तर नाही ना? माझे खानपान, चाल चलन रॉयल आहे का? मी व्यर्थ गोष्टी तर करत नाही ना? खोटे तर बोलत नाही ना? दुसरा पॉइंट आहे, आठवणीचा चार्ट वाढविण्याकरिता हा अभ्यास करायचा आहे. आपण सर्व आत्मे भाऊ भाऊ आहोत. देह अभिमानापासून दूर राहायचे आहे. आपली एकरस स्थिती बनवायची आहे. यासाठी वेळ द्यायचा आहे. आजचे वरदान आहे, पाचही तत्व आणि पाच विकारांना आपले सेवाधारी बनविणारे मायाजीत स्वराज्य अधिकारी भव. स्पष्टीकरण आहे, जसे सतयुगामध्ये विश्व महाराजा आणि विश्व महाराणीच्या राजाई ड्रेसला मागून दास दासी उचलतात, असे संगम युगावर तुम्ही मुले जेव्हा मायाजीत स्वराज्य अधिकारी बनून टायटल रूपी ड्रेसने अर्थात स्वमान रूपी पोशाखाने शृंगारलेले राहाल, तर ही पाच तत्वे आणि पाच विकार तुमच्या ड्रेसला मागून उचलतील अर्थात अधीन होऊन चालतील. यासाठी दृढ संकल्पाच्या बेल्टने टायटल्सच्या ड्रेसला टाईट करा. विविध ड्रेस आणि शृंगाराच्या सेटने सजून धजून बाबांच्या सोबत राहा, तर हे विकार आणि तत्व परिवर्तन होऊन सहयोगी सेवाधारी बनतील. स्लोगन आहे, ज्या गुणांचे किंवा शक्तींचे वर्णन करता त्याच्या अनुभवामध्ये हरवून जा. अनुभवच सर्वात मोठी ऑथॉरिटी आहे. ओम शांती.